सतेज कृषी प्रदर्शनात चंदगड तालुक्यातील रेड्याला एकावन्न हजाराचं पहिलं बक्षीस. कोल्हापूरच्या सतेज कृषी प्रदर्शनात हंबरे तालुका चंदगड येथील शेतकरी प्रभाकर पाटील यांच्या रेड्याने प्रथम क्रमांकाचे एकावन्न हजाराचे बक्षीस जिंकले. प्रभाकर पाटील यांनी गेल्या वर्षी चौऱ्याहत्तर क्विंटल नाचण्याचं उत्पादन करून हेक्टरी राज्यात पहिला क्रमांक पटकावला होता. त्यांच्याकडे जाफराबादी जातीचा तीन वर्ष चार महिने वयाचा रेडा त्यांनी पाळला आहे. त्याचे वजन एक टन आहे. त्या रेड्यापासून दररोज एक ते दोन हजाराचे उत्पन्न मिळते. गर्भधारणेसाठी त्याचा वापर करतात. कोल्हापूरच्या प्रदर्शनामध्ये सोलापूरच्या एका शेतकऱ्याने या रेड्याची किंमत अकरा लाखांपर्यंत केली होती. मात्र प्रभाकर पाटील यांनी स्पष्ट नकार दिला. मला माझं पाळलेलं जनावर विकायचं नाही. राज्यात पहिला नंबर आल्यानंतर राज्यपालांकडून एकाहत्तर हजाराचे बक्षीस मिळाले. आता याच कोल्हापूर जिल्ह्यामध्ये या रेड्याने एकावन्न हजाराचं बक्षीस आणि मला मान सन्मान मिळवून दिला. चंदगड सेवा सोसायटीचे व्हाईस चेअरमन महादेव गुरव यांचे मला सहकार्य लाभल्याचे प्रभाकर पाटील यांनी सांगितलं. महानकार्य न्यूजसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.